नमस्कार. कुटुंब हा शब्द ऐकल्यावर आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? काहींसाठी एक सुरक्षित घर, तर काहींसाठी परंपरा आणि मूल्यांचा खजिना. चला तर मग आज आपण भारतीय समाजाच्या याच आधारस्तंभाला म्हणजे कुटुंब संस्थेला जरा जवळून बघूया. बघूया की ती कशी घडली, कशी बदलली आणि पुढे तिचं काय होणार आहे.
कुटुंब ही भारताची प्राचीन वारसा पद्धत आहे. हे वाक्य खरंच खूप खोल आहे. कुटुंब म्हणजे फक्त एकत्र राहणारे लोक नाहीत, तर तो एक जिवंत वारसा आहे. असा वारसा जो आपल्या परंपरा, आपली मूल्य, आपली ओळख जपतो. पण याचा नेमका अर्थ काय? चला, हे जरा आणखी खोलात जाऊन समजून घेऊया. तर आपण काय काय बघणार आहोत? सुरुवात करूया कुटुंबाच्या पायापासून. मग बघूया त्याची रचना आणि त्यातल्या जबाबदाऱ्या. त्यानंतर अधिकार आणि आकारानुसार कुटुंबाचे प्रकार कोणते आहेत ते पाहू. आणि मग सध्याच्या काळातले जे दोन महत्त्वाचे प्रकार आहेत, अविभक्त आणि केंद्र कुटुंब, यांच्यात काय फरक आहे ते बघू. आणि हो, शेवटी आजच्या काळात हे सगळं कसं बदलतंय यावरही बोलूया.
चला तर मग सुरुवात करूया. भारतीय कुटुंबाला खरं तर काय एकत्र बांधून ठेवतं? त्याच्या मुळाशी कोणत्या भावना आहेत? तिथूनच आपण सुरुवात करूया.
आपल्या संस्कृतीत कुटुंब हा शब्द फक्त काही लोकांसाठी नाही आहे. अहो, ते समाजाचा आणि पर्यायाने देशाचा सगळ्यात महत्त्वाचा, सगळ्यात लहान घटक आहे. म्हणजे बघा, आई वडील, मुलं, नातवंड या सगळ्यांच्या नात्यातूनच तर समाज आणि देश घडतो, नाही का?
आणि या कुटुंबाचा पाया तो कशावर टिकून आहे? तर तो आहे भावनांवर. आईचं प्रेम म्हणजे मातृप्रेम, जे सगळा आधार देतं. वडिलांची माया म्हणजे पितृवात्सल्य, जे संरक्षण देतं. पतीपत्नीमधलं सामंजस्य, जे नात्याला घट्ट करतं. आणि अर्थातच मुलांना जन्म देण्याची आणि त्यांना वाढवण्याची इच्छा. हेच ते भावनिक धागे आहेत जे कुटुंबाला कुटुंब बनवतात.
बरं, ह्या भावना तर झाल्या, पण प्रत्यक्षात कुटुंब चालतं कसं? त्याची एक रचना असते, नाही का? प्रत्येकाची काहीतरी भूमिका, काहीतरी जबाबदारी असते. चला, आता तो आराखडा समजून घेऊया.
कल्पना करा एका पारंपरिक भारतीय कुटुंबाची. कसं असेल ते घर? आजी आजोबांच्या गोष्टी, आईवडिलांची धावपळ आणि मुलांचा हसण्याचा आवाज, बरोबर? हीच तर ती तीन पिढ्यांची रचना आहे जी आपल्या कुटुंबाचं वैशिष्ट्य आहे. इथेच तर मोठ्यांकडून लहानांपर्यंत ज्ञान आणि अनुभव आपोआप जातो आणि प्रत्येक पिढी एकमेकांना आधार देत राहते.
आणि हे सगळं एकत्र कसं टिकतं? तर जबाबदारीच्या एका सुंदर नात्यामुळे. इथे प्रत्येकाची भूमिका ठरलेली आहे. पतीचं काम आहे पत्नी आणि मुलांचं रक्षण करणं. पालकांची जबाबदारी आहे मुलांचं संगोपन आणि शिक्षण. आणि मग मुलं मोठी झाल्यावर त्यांची जबाबदारी आहे की म्हातारपणी आई-वडिलांची काळजी घ्यावी. आपल्या संस्कृतीत याला फक्त कर्तव्य नाही, तर एक प्रकारचा धर्म मानला जातो.
ठीक आहे, तर आता आपल्याला कुटुंबातल्या भूमिका कळाल्या. आता जरा एक पाऊल मागे येऊया आणि मोठ्या चित्राकडे बघूया. कुटुंबांचे वर्गीकरण कसं केले जातं, म्हणजे अधिकार आणि आकारानुसार ते कसे विभागले जातात ते पाहू. अधिकारानुसार पाहिलं तर दोन मुख्य प्रकार आहेत. पहिला, जो आपल्याला सगळीकडे दिसतो, तो म्हणजे पितृप्रधान, म्हणजे जिथे वडील हे कुटुंब प्रमुख असतात. दुसरा प्रकार आहे मातृप्रधान, जिथे आई कुटुंब प्रमुख असते. हे जरा वेगळं वाटेल, पण केरळमधल्या नायर समाजात आणि ईशान्य भारतातल्या काही समुदायांमध्ये ही पद्धत आजही आहे. खरंच किती इंटरेस्टिंग आहे ना, की एकाच देशात आपल्याला किती वेगवेगळ्या प्रकार बघायला मिळतात. आता बघूया आकारानुसार वर्गीकरण. एका बाजूला आहे आपलं मोठं अविभक्त कुटुंब, जिथे तीन चार पिढ्या एकत्र राहतात, आणि दुसऱ्या बाजूला आहे छोटंसं केंद्र कुटुंब, जिथे फक्त आईवडील आणि त्यांची मुलं असतात. हा जो फरक आहे ना, हाच भारतीय समाजातल्या एका खूप मोठ्या बदलाची सुरुवात आहे, ज्याबद्दल आपण आता पुढे बोलणार आहोत. चला तर मग आता या दोन्ही प्रकारच्या कुटुंबांना, अविभक्त आणि केंद्र, जरा जास्त खोलात जाऊन समजून घेऊया. त्यांची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत ते बघूया.
अविभक्त कुटुंब म्हणजे काय? कल्पना करा एका मोठ्या वडाच्या झाडासारखं, जिथे अनेक पिढ्या एकाच छताखाली राहतात. त्यांचं स्वयंपाकघर एक असतं, मालमत्ता सामायिक असते आणि सण समारंभसुद्धा सगळे मिळून साजरे करतात. हे कुटुंब म्हणजे खरं तर एक लहानसं जगच असतं.
आणि याचमुळे खूप वेगळी रचना तयार होते. कुटुंबाचा मोठा आकार एक प्रकारची सामाजिक सुरक्षा देतो. सामायिक मालमत्तेमुळे आर्थिक स्थैर्य मिळतं आणि या सगळ्यावर नियंत्रण असतं घरातल्या सगळ्यात ज्येष्ठ सदस्याचं, ज्यांच्या अनुभवाचा आणि मार्गदर्शनाचा सगळ्यांना फायदा होतो.
आता या मोठ्या विशाल अविभक्त कुटुंबाच्या अगदी विरुद्ध आहे आपलं आधुनिक केंद्र कुटुंब. त्याची रचना एकदम सोपी आणि लहान, फक्त पालक आणि त्यांची अविवाहित मुलं, बस इतकंच.
आता कुटुंब लहान असल्यामुळे काय होतं, तर प्रत्येक सदस्याला जास्त वैयक्तिक स्वातंत्र्य मिळतं. सामाजिक नियंत्रणही कमी असतं. यामुळे व्यक्तिवादाला प्रोत्साहन मिळतं. पण मग प्रश्न हा आहे की या बदलाचा आपल्या समाजावर नेमका काय परिणाम होतोय?
आणि याच प्रश्नातून पुढचा मुद्दा येतो की हा बदल नक्की होतोय तरी का? अविभक्त कुटुंबाकडून केंद्र कुटुंबाकडे लोक का वळत आहेत? चला यामागची कारणे शोधूया. तर बघा, या बदलामागे एक नाही तर अनेक कारणं आहेत. औद्योगिकरण आलं, लोक नोकरीसाठी शहरांकडे गेले, त्यामुळे मोठी कुटुंब तुटली. शहरीकरणामुळे एक नवीन जीवनशैली आली, जी छोट्या कुटुंबांसाठी जास्त सोयीची होती. आणि त्याचवेळी व्यक्तिवाद आणि स्त्री स्वातंत्र्यासारख्या विचारांनी या बदलाला आणखीनच गती दिली.
आणि हे काही वर्षांपूर्वी घडलेलं नाहीये, हे आजही घडतंय आपल्या डोळ्यांसमोर. केंद्र कुटुंबांची संख्या रोजच्या रोज वाढतच चालली आहे. हा एक जिवंत बदलता प्रवाह आहे.
तर या सगळ्या प्रवासानंतर आपण एका महत्त्वाच्या वळणावर येऊन थांबलो आहोत.
आजची बदलणारी मूल्य, आधुनिक आयुष्यातला ताणतणाव, ही सगळी आव्हानं बघता भविष्यातलं कुटुंब कसं असेल, त्याचा चेहरामोहरा कसा असेल, हा एक असा प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.